मी डॉक्टर शेख अहमद, मुक्काम पोस्ट कासुदा, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम मुंब्रा ठाणा. साहेब, माझी शासनाशी आणि अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याशी एक विनंती आहे की माझ्या आईच्या नावावरती कासुदा या ठिकाणी सिटी सर्वे नंबर पंधरा चौदा हे होता. ते सिटी सर्वे नंबर माझ्या लहान भाऊ याने खोटं दस्तऐवज करून त्याच्या नावावर करून घेतलेला होता. त्याच्यानंतर ती सदरची प्रॉपर्टी माझ्या लहान भाऊ याने अहमद राजा व्यक्ती यास विकून टाकली आहे. त्याच्यानंतर महाशय उपअधीक्षक भूमी अभिलेख एरंडोल यांनी एक त्रुटी काढली होती अकरा तारखेला की बुवा सदर सिटी सर्वेवरती अपीलची महाशय अधीक्षक यांच्याकडे अपीलची सुनावणी चालू आहे, तरी तूर्त स्थगिती नोंदची स्थगिती घेता येत नाही. ही त्यांच्या वेबसाईटवरती त्रुटी असताना दोन सदर व्यक्तीने नवीन अर्ज केला त्या ठिकाणी बारा नऊला आणि सदर उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय एरंडोल यांनी सदरची नोंद मंजूर करून घेतली. त्यांच्याकडे त्यांच्या त्रुटी असताना त्यांनी सदरची नोंद मंजूर करून घेतली आहे आणि एका प्रकारे म्हणजे मा आमची फसवणूक झालेली आहे याच्यामध्ये. तर माझी शासनाची विनंती आहे की सदरची नोंद जर मा त्या लोकांनी मला सांगितलं की आम्ही अधीक्षक साहेब यांच्याकडे तुमच्या प्रकरण पाठवलेलं आहे, अधीक्षक साहेब आम्हाला आदेश देतील तर आम्ही त्वरित ती नोंद रद्द करू. तर मी त्यांना सांगितलं की नोंद तुम्ही केली तर तुम्ही रद्द करा, तर ते रद्द करायला तयार नाही. तर माझी शासनाची विनंती आहे की सदरची नोंद ही पंधरा दिवसाआत जर न रद्द केल्यास मी आणि माझे भाऊ आणि माझी बहीण सर्व या आमरण उपोषणाला बसणार आणि आमच्या जीवाला काही कमी जास्त झाला तर याला सर्वतोपरी शासन जबाबदार राहील. एकवीस दहा एकवीस दहाला दिवाळीची सुट्टी होती. त्या दिवशी महाशय उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय एरंडोल यांनी सदरची नोंद मंजूर करून घेतलेली रात्री आठ वाजता. त्या दिवशी लोक लक्ष्मीपूजन करतात, या साहेबांनी कोणती पूजा केली काय केली या नोंद मंजूर करून घेतली. त्या दिवशी एकवीस तारखेला सुट्टी होती. सदर बाबत मी त्यांना विचारणा केली असती, त्यांना सांगितलं आमच्याकडे लॅपटॉप आम्ही कधीही करू शकतो, रात्री दोन वाजता पण करू शकतो.
जे माननीय अधीक्षक साहेब अ, भूमी अभिलेख मोरे साहेब यांच्याकडे अपीलची सुनावणी चालू आहे. सदरची सुनावणी अठरा तारखेला त्यांच्याकडे ठेवलेली आहे. मी माननीय उपसंचालक नाशिक यांच्याकडे पण अर्ज केलेला आहे. महाशय संचालक अ, दिवसे साहेब, आपले दिवसे साहेब अ, पुणा संचालक यांच्याकडे पण अर्ज केलेला आहे. पण माझ्या अर्जाचे अजूनपर्यंत तीन महिने झाले, कोणीही सुनावणी करत नाही. जे शासनाशी आणि आपल्या पत्रकार बंधूंची एक विनंती आहे की बाबा माझा हा मार्ग मार्गी लावा, हा ती नोंद रद्द करा. जे कायदेशीर आहे ते कायद्याच्या चौकटीमध्ये बसते ते ते काम करायला मी सांगतो, खोटा काम करायला सांगत नाही. मी आमरण उपोषण करणार माझ्या भावावर आणि बहिणीला घेऊन आमरण उपोषण करणार आणि माझ्या जीवाला, माझ्या भावाला, माझ्या वय आहे seventy two year, I am suffering from diabetes, blood pressure आणि स्ट्रोक आहे मला. मला कमी जास्त झाला तर शासन जबाबदार राहिले. माझं नाव डॉक्टर शेख अहमद आहे. मी मेडिकल प्रॅक्टिशनर आहे आणि मी मुंब्रा डॉक्टर फाउंडेशन आहे एक आमची संस्था आहे, त्याचे अध्यक्ष आहे.